भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांच्या या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज कोल्हापूर शहराच्या प्रचाराच्या निमित्तानं बैठक झाली आणि नियोजनाबद्ध अशा पद्धतीनं प्रचार करण्याचं नियोजन आज इथं सगळ्यांनी केलं. खरं म्हटलं तर कोल्हापूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रचाराची सुरुवात झाली, पण राजेश क्षीरसागर यांच्यावर एक दुर्दैवी प्रसंग ओढवला, त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि कालच 12 दिवस झाल्यानंतर आजपासूनच ते प्रचार कार्याला लागले आणि त्यांनी सगळ्यांना बोलवून घेतलं आणि नियोजन केलं. निश्चितपणानं कोल्हापूर शहर हे कायमपणानं हिंदुत्वाच्या बाजूनं राहिलेलं आहे. यावेळी सुद्धा मोठ्या ताकदीनं या आपल्या युतीला मतदान करतील असा आत्मविश्वास प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला आहे. त्याचं नियोजन करण्याची बैठक झाली आणि सगळेच नेते इथं उपस्थित राहिले. त्याबद्दल नियोजनबद्ध असा विकास प्रचाराची यंत्रणा आता सुरू होणार आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. मागच्या वेळेपेक्षा मताधिक्य वाढेल अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण या मतदारसंघामध्ये आहे.